दिवसभर इंदापूरमध्ये बोंबलत फिरून झाल्यावर आमचं 5-5:30 वाजता नियोजन झालं सोलापूरला जायचं. पाऊस पण असा चालू झाला जणू काय त्याला वर्षभर पडायच भेटलं नाही. तेवढ्यात पोचलो आम्ही टोल नाक्यावर. सचिन मामाला म्हणलं, घ्या काच खाली आणि बघा त्याला काय पाहिजे नेमकं. त्याला पाहिजे होता गाडीचा नंबर. दिला की मग लगेच नंबर. लगेच पोचलो 2 तासात सोलापूर. लगेच सचिन मामाने ठेपा हुडकून काढला, चकोले मटण भोजनालय. लगेच शिरलो दोघ जण आत आणि हिकडं तिकडं हिकडं तिकडं बघाय चालू. असा वास सुटला होता. मग लक्ष गेलं चुलीकडं, तर मटणाला सुया खुपसून मटण शिग तयार करत होते आणि बाजूलाच मटण कढई तयार होत होती. सगळं वातावरण बघत उभा राहिलो आणि परत एकदा नजर फिरवली मटण शिग आणि मटण कढईवर. त्याला म्हणलं, लाव लगेच ताट. लगेच आले मटण शिग. असं तोंडाला पाणी सुटलं होतं मस्तपैकी. दमच निघा नाही मटण बघून. लगेच वापा बिपा मारत होतं. लगेच लगेच चालू केलं. मटण शिग मी पहिल्यांदाच खात होतो. इतकी मस्त क्वालिटी झाली होती ना, त्या मटणाला बी माझ्यावर भरपूर असं प्रेम झालं होतं. येऊ लगेच समोर आली मटण कढई. तरी तर अशी होती की कधी बघितलीच नव्हती. घेतलं तिघाच्या ताटात सामान असं करून आणि भाकरी चुरून, लिंबू पिळून जे चालू केलं. शेवट रसा बी शिल्लक ठेवला नाही, पिऊन टाकलं. अशी क्वालिटी आपल्या इंदापूरमध्ये भेटाय पाहिजे. हात धुतलं आणि निघालो आम्ही इंदापूरच्या दिशेने. मस्तपैकी गाडी पार्किंग केलेली होती. गाडी काढली आणि बसलो आणि वाय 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 करत.